नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आलो आहे गोव्यातील मडकीमधील महालक्ष्मी मंदिर येथे. महालक्ष्मी मंदिर हे बाहेरून अशा प्रकारे त्याचे दृश्य आहे. हा एक दीपस्तंभ आहे, उंच असा आकर्षक असा हा दीपस्तंभ मंदिराच्या डाव्या बाजूला आहे आणि हा मंदिराच्या बरोबर समोर असलेला दीपस्तंभ. मंदिराची पुढील बाजू ही अशी दिसते. आतील चित्रीकरणाला परवानगी नसल्यामुळे आपण आतील चित्रीकरण केलेले नाही मित्रांनो. आणि हे एक मंदिर आहे देवीचं. बाहेरील परिसर हा अशा प्रकारे छान असा दिसतो. तिथून आपण पुढे मंदिराच्या बाहेर जातानाचं दृश्य हे असं आहे. भाविक इथे सतत भेट देतच असतात. इथूनही आपण आतमध्ये जाऊ शकतो, पण त्या प्रवेशद्वारातूनच लोक आतमध्ये जातात प्रवेश घेण्यासाठी. इथून आपण सरळ गेल्यानंतर आपण बाहेर जाऊ शकतो. ते एक मंदिर आहे, तो बघा बाहेरील गेट. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.